भंडारा शहरातील आमदार जनसंपर्क कार्यालयात लोहारा येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. भंडारा शहरातील आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या जनसंपर्क कार्यालयात दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारला दुपारी बारा वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान लोहारा येथील सुनील भोयर, अरुण शिंदे, दीपक भोयर, दुर्योधन भोयर, प्रदीप राय, शेषराव भोयर, तेजराम भोयर, प्रमोद भोयर, अर्जुन शिंदे यांनी भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी पक्षात प्रवेश करणाऱ्यांचे पक्षाचे दुपट्टे देऊन पक्षात स्वागत करण्यात आले. यावेळी जनसंपर्क कार्यालय येथे भेटण्याकरिता आलेल्या लोकांशी आमदारांनी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, तसेच त्याबद्दलचे निवेदन स्वीकारले. याप्रसंगी आमदार नरेंद्र भोंडेकर, शिवसेना भंडारा गोंदिया संपर्क प्रमुख संजय कुंभलकर आणि मंगेश वंजारी उपस्थित होते.